बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सौ सुनेत्रा अजित पवार यांच्यासाठी गुरुवारी सभा झाली. सभेनंतर सुनेत्रा अजित पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेल्या बारामती मतदारसंघातून पवार घराण्यात लढत होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुप्रिया सुळे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सौ सुनेत्रा अजित पवार यांच्यामध्ये हे लढत होत आहे. पुण्यातील कौन्सिल हॉलमधील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय येथे सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, महाराष्ट्र युवक अध्यक्ष सूरज चव्हाण तसेच महायुतीच्या घटक पक्षाचे नेते एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी जाहीर सभेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की चारशे पार मध्ये बारामतीचा प्रतिनिधी पाठवला तर बारामतीच्या विकासाला चालना मिळेल. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सुनेत्रा पवारांना मतदान करा, असं आवाहन देखील यावेळी फडणवीसांनी केले. यावेळी सोलापुरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महायुतीचा समन्वयक आमदार यशवंत माने, आमदार समाधान आवताडे, माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे, जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे, प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, राष्ट्रवादी सहकार विभाग कार्याध्यक्ष राजेंद्र हजारे आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.